कोल्हापूर जिल्हा शिवसेनेचे कणखर नेतृत्व करणारे मान्य श्री रवींद्र माने यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक भव्य शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य महादेव गौड, मान्य भाऊसो आवळे, मान्य प्रकाश पाटील, मान्य चंद्रकांत शेळके, माननीय रवी लोहार, माननीय इक्बाल कलावंत, माननीय वैशाली डोंगरे, माननीय सलोनी शिंत्रे.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवसेना जिल्हाप्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन. पाच एप्रिल रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित भव्य कुस्ती मैदान. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या पंधरा मार्च रोजी साजरा होणाऱ्या वाढदिवसानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात असल्याची माहिती शिवसेना शहर प्रमुख भाऊसो आवळे यांनी दिली. असे विविध उपक्रमांनी साजरा होणाऱ्या वाढदिवसानिमित्ताने इचलकरंजी येथील व्यंकोबा मैदानात शनिवारी दिनांक पाच एप्रिल रोजी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मल्ल्यांची भव्य कुस्ती दंगल शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी मंत्री दीपक केसरकर, खासदार श्रीकांत शिंदे, माजी मंत्री सतेज पाटील, खासदार धैर्यशील माने यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. कुस्ती मैदानाचे नियोजन उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले करीत आहेत. त्याचबरोबर पंधरा मार्च रोजी इचलकरंजी शहर शिवसेनेच्या वतीने तोरणानगर येथे अनाथ आश्रमातील मुलांना खाऊ वाटप, किल्ले पन्हाळा येथे शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना दुग्ध अभिषेक, शाहूवाडी येथे शिवसेनेच्या वतीने वक्तृत्व स्पर्धा, अब्दुललाट तालुका शिरोळ येथे शिवसेनेच्या वतीने अनाथ आश्रमातील मुलांना खाऊ वाटप, जयसिंगपूर येथे शिवसेनेच्या वतीने रक्तदान शिबिर, हातकणंगले येथे शिवसेनेच्या वतीने ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप, वडगाव येथे शिवसेनेच्या वतीने ग्रामीण रुग्णालयात आरोग्य शिबिर, तर इचलकरंजी येथे युवासेना महिला आघाडीच्या वतीने मूकबधीर शाळेत मुलांना व आयोजन हॉस्पिटलमध्ये रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या सर्व सामाजिक उपक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांनी केले आहे. हे सर्व उपक्रम यशस्वी करण्यासाठी मतदारसंघातील सर्व शिवसैनिक परिश्रम घेत असल्याचेही त्यांनी सांगितले.